म्हणत जरांगे पाटील यांची बीडमध्ये निर्णायक सभा झाली यात त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला जरांगेच्या या टीकेला मंत्री छगन भुजबळ यांनी देखील प्रत्युत्तर दिले ते म्हणाले की कुठेतरी आज सभा झाली आणि माझ्यावर टीका केली पण माझ्यावर टीका केल्याशिवाय जरांगेची सभा ऐकणार तरी कोण मी अशा कोल्हे कोईला दाद देत नाही मी असल्या दादागिरीला घाबरत नाही एखाद्या वेळी जास्त घेतल्यामुळे जरांगेच्या भाषणामध्ये दुहेरी भूमिका दिसली असे म्हणत भुजबळ यांनी जरांगेना टोला लगावला भुजबळ पुढे म्हणाले की आरे म्हटल्यावर कोणीतरी कारे म्हणणारच मी त्यांच्या जन्मापासूनच राजकारणा मी त्यांच्या जन्मापासूनच राजकारणात आहे माझ्यावर टीका केल्याशिवाय जरांगे यांची सभा कोणीही ऐकणार नाही हे तितकेच सत्य आहे जरांगेच्या भाषणात अर्धे लक्ष माझ्यावर होते तर अर्धे त्यांचे लेकरे वगैरे यात होते जरांगे भाषणात म्हणाले की बीडमधील लोकांची हॉटेल छगन भुजबळ यांनी स्वतःच जाळली आहेत म्हणजे मी येथून जाऊन माझ्याच माणसांची हॉटेल जाळणार का तर दुसरीकडे भाषणात असं म्हणायचे की मराठ्यांच्या वाट्याला गेला तर बीडला काय होतं हे लक्षात ठेवा असा इशाराही द्यायचा काय जरांगेच्या माणसांनी हे सर्व घडवून आणले असंच होतो ना त्यामुळे मला जास्त यावर काही बोलायचं नाही असे म्हणत भुजबळ यांनी जरांगेवर टीका केली त्यांनी काल चर्चा करताना त्यांचे सगळे सोयरे मुद्दा घेतलाच नाही त्यामुळे स्मरणशक्तीमध्ये गडबड असल्याचे दिसते तर जाळपोळ केल्याची अप्रत्यक्ष कबुली आहे का अशी विचारणा केली जरंगेच्या भाषणात दुहेरी भूमिका दिसून आली तर मी असल्या दादागिरीला अजिबात घाबरत नाही कोल्हेकुईला दाद देखील देत नाही त्यांनी मुंबईत यावं आंदोलन करावं त्यांना कोण अडवणार पण ते शांततेत आंदोलन असावं अशी आमची मागणी राहील असेही भुजबळ म्हणाले फडणवीस मुख्यमंत्री असताना जे मराठा समाजाला आरक्षण मिळाले होते त्यानंतर मराठा समाजाचे आरक्षण रद्द झाले त्यासंदर्भात सरकारने टाकलेली किरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने स्वीकारली आहे चोवीस जानेवारीपासून मराठा आरक्षणासंदर्भात सुनावणी होईल त्यामुळे येत्या काळात कोर्टातून मराठा समाजाला न्याय मिळेल अशी आशा पल्लवीत झाली आहे ज्याला आमचा कधीच विरोध नव्हता पण ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करून मी मराठ्यांचा विरोधक आहे असे दाखवले जात आहे आणि दुसरं म्हणजे असं की थोडस त्यांच्या शक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की ते हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला जयत शीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला त्या ज, त, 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 संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं शिक्षण संस्था जे दत्त त्यांची पण भुजबळ जाळलं आणि हॉटेल पण सगळं जाळलं आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला म्हणजे जाळलं आम्ही जाळलं त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळाने जा पण थोड्या वेळाने ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका नंतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा म्हणजे परत बीड तुम्हीच केलं ते सिद्ध झालं ना मराठ्यांच्या वाटेला जर गेलात तर बीटला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्टली कबूलच केलेलं आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची ये काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे मित्र म्हणून सल्ला देतो ते मला मित्र म्हणणार नाहीत मानतच नाही कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो तुला बघतो मला आरक्षण बघतो कधी म्हणते एडपट आहे अमुक आहे तमुक आहे आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे बे नाही बोलायचं नाही असं ठरलेलं आहे दे ते पण जास्ती घेतल्यामुळे जे जा आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा तो पण त्याचा परिणाम असू शकतो नाही असं नाही पण ठीक आहे आता तुर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये ते राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात ठोकून असं एक तो बारा चाती थुकुन, थुकुन तर बारा इंच छाती त्याच्यामध्ये असं ठुकून ठुकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते झालं त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा काय पण तुम्ही आर्य म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच आहे मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची कोणाला विरुद्ध बोलण्याची मला माझी जबाबदारी समजते आहे सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला वाटेल त्या मागण्या करत राहिला मग मला बोलावं लागतं एवढंच मला वीस तारखेसाठी सरकार तयार आहे तया का एवढे संख्येने जर आले तर सरकार तयार आहे काय तुमचं ते हायपोथेटिकल क्वेश्चन एवढे लोक मुंबईमध्ये येणार पंढरपूरच्या आमच्या पिठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला असतात तिथे ते सुद्धा तेवढं नसतं असं काय तुम्ही ऐकून बसलंय म्हणजे त्यांनी असं त्या असं वाटतं की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे म्हणजे पन्नास साठ कोटी म्हणजे पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा आहे त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले तर झाले किती एकशे चौदा टक्के तीन टक्के ब्राह्मण एकशे सतरा टक्के बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील अमुक तमुक तमूक गेल्या दीडशे टक्क्यावर त्यामुळे तर आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये काय मग यांना कळेल की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना आरक्षण माझं काही म्हणणं नाही सगळ्यांना ते हरकत नाही करा ना जनगणना करा ना जातगणना करा जातगण जनगणना म्हणजे जातगणना आता परवाच्या दिवशी सुद्धा जे आहे दोन दिवस ते झालं नागपूरला त्यांच्या एका प्रवक्त्याने सांगितलं आर एस एसच्या की जातगणना का करू नये पण त्यावर तो दुसऱ्या दिवशी दिल्लीतून त्याचं एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत होणार असतील तर जातगणना करा तर माझं परत परत सांगण्या की जे मी एक्क्याण्णव सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतोय देशा दे? या देशामध्ये जातगणना करा म्हणजे मग सगळ्यांना जे आहे कळून येईल आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते मान्य सिंगल एक जात मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल कापू असेल जी काय असेल पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही कुठल्याही परिस्थितीत नाही आता हे बाकीच्या आमच्या ज्या सगळ्या ज्या आहेत आपल्या ओबीसीच्या जाती जा ह्या जा लहान लहान जाती आहेत तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत तो एक वर्ग आहे क्लास आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा एक वर्ग आहे मराठा एक जात आहे एक समाज आहे म्हणून तो सगळ्यात मोठा आहे हे मान्य आहे पण ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर एकत्र तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळवल्यानंतर जे आहेत ते चोपन्न टक्के होतात बिहारमध्ये ते त्रेसष्ट टक्के झालेले आहेत तर ते त्यांचं जे त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज काय ज्याचा त्याचा प्रश्न आहे हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही मागे नोटीस नोटीस देण्यात होते आणि त्या कुणाला जर अटक केली तर पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा असंही त्यांनी आजच्या भाषणामध्ये जे आहे ते आव्हान केलेलं आहे चाल ना लोक लोकशाहीच्या मार्गानं जे आहे जर कुठे कोणी अन्याय करत असेल असं वाटलं लोकशाही मार्गाने जे आहे काय तुम्ही मंत्र्याच्या घरासमोर बसा आमदारांच्या घरासमोर बसा पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा त्यांची घर पोलीस स्टेशन जाळू नका शांततेनं बसा हरिभाऊ यांनी असं म्हटलं की चला तो प्रश्न काहीतरी कुठले तरी प्रश्न विचारा कोण हरिभाऊ राठोड तुम्ही जे मेसेजेस दाखवले जे इंटरव्ह्यू मध्ये दाखवले त्याला उद्देशून दरांगे पाटील म्हणाले की आता तो ते पिशवीमध्ये कागद घेऊन आहेत जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड केळी अशा गोष्टी घेऊन ही चिथावणी आहे का कोण दगड घेऊन मी नाही असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळ तुम्ही असं बोलतात म्हणून त्या शिवाय दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात मग ते दाखवत थिंडावं लागणार अरे दगडं तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत ते आंतरवेळी सराटीमध्ये जे आहेत ऍडमिट झाले महिला पोलिसांसहित ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस ते काय काय पाय घसरून पडलं काय ऐंशी पोलीस त्यांच्या त्यांना दगड मग ते तर ते करतातच आहेत जाळपोळ तर करतातच आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं जगाने पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल आणखीन काय बोलणार धन्यवाद नितीश कुमार जनगणना करतात आपल्या महाराष्ट्रामध्ये आमची मागणी तीच आहे अजितदादाची मागणी तीच आहे चंद्रशेखर बावनकुळे यांची मागणी तीच आहे विरोधी पक्षनेते जे आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस साहेब आहेत त्यांची सगळ्यांची मागणी तीच आहे आणि माझी खात्री आहे की सगळ्यांची मागणी जी आहे एक दिवशी ह्या सरकारला पूर्ण करावीच लागेल